नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, लोखंडी स्टीलच्या बारचे वजन किती किलो असते? मित्रांनो, आपल्या घराच्या RCC कामासाठी आपण जे लोखंडी बार वापरतो त्या बारची लांबी 12 मीटर लांबीचा बार असतो, म्हणजे सरासरी 40 फूट लांबीचा बार असतो. 6 mmचा बार असेल, 8 mmचा बार असेल, 10 mmचा बार असेल, 12 mmचा बार असेल, 16 mmचा बार असेल, 20 mmचा बार असेल, 25 mmचा बार असेल, 32 mmचा बार असेल. या बारचं मित्रांनो 12 मीटर लांबीचा म्हणजे सरासरी 40 फूट लांबीचा वजन टोटल किती किलो असते त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, 6 mmच्या बारचं वजन किती किलो असते? 6 mmच्या बारचं 2.660 किलोग्रॅम वजन असते. 8 mmच्या बारचं वजन किती किलो असते? 4.740 किलोग्रॅम वजन असते. 10 mmच्या बारचं वजन किती असतं? 7.400 किलोग्रॅम वजन असते. त्यानंतर 12 mmच्या बारचं वजन किती किलो असते? 10.660 किलोग्रॅम वजन असते. त्यानंतर 16 mmच्या बारचं वजन किती किलो असते? 18.960 किलोग्रॅम वजन असते. त्यानंतर 20 mmच्या बारचं वजन किती असतं? 20 mmच्या बारचं 29.620 किलोग्रॅम वजन असते. त्यानंतर 25 mmच्या बारचं वजन किती किलो असते? 25 mmच्या बारचं 46.290 किलोग्रॅम वजन असते. त्यानंतर 32 mmच्या बारचं वजन किती किलो असते? 32 mmच्या बारचं 75.850 किलोग्रॅम वजन असते. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व बारचे वजन असते. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.